गाई जाऊ दे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा गाडी सेमीला पात्र. अय तासात आलेले, अय तासात येणार पळत. या मागे वीस लावून घ्या. एकोणीस निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावली गाडी नंबर
पेडगावच्या मैदानामध्ये या गाड्या सर्व धावतेत आपण पाहतोया.
ऑनलाईन चक्कर लढत चालू वीस मध्ये
दाखवलं जातंय तुम्हाला Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती.
मुश्रीफचं निर्विवाद वर्चस्व. येऊ द्या एकवीस एकवीस येऊ द्या. गट क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी शिवसिटी प्रसन्न अर्णव शेटवा भक्तनी पाया
नंबर टाकण्यासाठी गाडी आता ही चाललेली आपण पाहू शकता. तुम्हाला दाखवलं जाते हे Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहताय Vikas Nale यूट्यूब चॅनल. जर या चॅनलला कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपलं बक्षीस घेऊन जायचं.
कोण कोण आलं या आपण पाहू शकता. या ठिकाणी सर्जा आहे, तर बघू शकता काजू या अशा गाड्या गाड्या पळत असतात आपण पाहता या. आणि हे सर्व पाळण्याचं ठिकाण आहे ते या ठिकाणी चालू होतं या. इथून या ठिकाणी संपुष्टात येते. शर्यत जिंकण्याचं हे मार्ग आहे. सायकलीची सोडत आहे आपण आता पाहिलं, सायकली वाटप इथं.
सोळा पाच सोळा
या पूर्ण टेकडीवरती आपण आलेलो या आणि आल्यानंतर न सर्व पाहायला मिळतंय तुम्हाला. पावसामुळं पाणी या ठिकाणी साठलेलं आहे.
एक बाहेर दोन बाहेर, लक्ष द्यावं बाहेर गेला गाड्या धरा.
दोन गाड्या लावत आहेत, दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी आहे? ड्रायव्हरचा चलाखपणा. गाडी सेमीला पात्र. गट क्रमांक पाच चा निकाल आहे. पाच क्रमांक तीन वरून धावली गाडी मनाली सतीश तावरे रायगड पलवान मयूर मोरे धुलुसकरवाडी ही गाडी विचार विचार बैलगाडी मालकावाडीकरांची गाडी. सोळा सहा सोळा बरे तासात आलेली या बाहेर. सोळा सहा सहा मध्ये एकला भैया ड्रायव्हर वाटेगाव कुमारी स्वराज्य जाधव कुर्ली विटा. दोनला जाणारे प्रसन्न गोळा
या ठिकाणी बसण्याचं एकच नियोजन होतं की पळून आलेल्या सर्व गाड्या.
शंभू ग्रुप कार्तिक पंडित काने आणि सातला आडगाव देशमुख सुंदर पंधरा पंचावन्न पंधरा ग्रुप साकुर्ली पनवेल सागर मोरे हा सहा तोडायचा आहे.
आत्ता गाडी चालली ह्या ठिकाणी. इथं शेवट होतो पाळण्याचा, म्हणजे फायनल देवरेषा आहे. आणि इथं जी पहिली गाडी येते ती विजेती गाडी म्हणून घोषित होती आणि यासाठी आपण थांबलेलो या.
नेटची वायर तुटली तर सगळे लाईव्ह
आणि याच ठिकाणावरून आपण पुढचा निर्णय घेऊन म्हणजे विजेते गाडीची थोडक्यात मुलाखत घेण्याचा आपला प्रयत्न उद्देश आहे, यासाठी आपण थांबलेलो आहे.
आनंदा गाड्या थोडा ताबडतोब आपल्याला खालच्या बसंतीची म्हणून खालची दिली आहे.
अजूनही गाड्या येत आहेत, आपण पाहतोया.
चला ताबडतोब गाड्या सोडा. इथं म्हणून काय चालत नाही सोडा म्हणून. खालची परिस्थिती झेंडा पंचाला माहिती काय आहे. लकी ड्रॉ घ्यायचेत का बघा. वीस रुपये सायकल. गाड्या सुटल्या.
वीस रुपयाचं कुपन घ्यायचं आहे आणि वीस रुपयाचं कुपन फाडल्यानंतर न आज हे जी लकी ड्रॉ सोडत आहे
गट क्रमांक या मैदानाचा सहा सुटला. लढत चालू आहे सहा मध्ये. सुंदर गाड्या धावतायत. आदिनाथ युवक आयोजित भव्य दिव्य आदत बैल मैदान आणि या मैदानातला सहा पळतो, चार गाड्या जातात.
आणि सायकल घेऊन जायचं आहे.
चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? गट क्रमांक सहा निकाल आहे. सात क्रमांक पाच वरून लावली गाडी. हा एकविरा प्रसन्न गुप्ते कुपटे ही गाडी विचारली विद्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सात सुटतोय.
अशा प्रकारे आत्ता ह्या गटामध्ये ही विजेता गाडी
सोडा बुवा, गती घ्या.
पाहायला मिळते आपल्याला.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध समालोचक किरण विसे रिसवडकर या ठिकाणी उपस्थित झाले.
नंबरसाठी गेलेली आहे. थोडक्यात आपण हिला आत्ता
आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
मुलाखतीसाठी जात आहोत.
वीस रुपये या स्टेजच्या उजव्या बाजूला कुपन घ्या, वीस रुपये. नशिबाने साथ दिली. संध्याकाळी जाताना रेंजर घेऊन जावा घरी.
रेंजर सायकल या
घरचे पण म्हणतील बघाय गेला पण काहीतरी घेऊन आला. थोडा सात
वीस रुपयामध्ये ranger cycle, lucky draw coupon.
अकरा ते वीस, फक्त चार ते पाच गाड्या झोपा घेतलेल्या.
हीच ती आहे विजेता गाडी आपण पाहिलं.
अकरा ते वीस. बाकीच्या बैलगाडी मला झोपणार का नाही गाड्या? परत गाडी बाद केलं मला तिला का बंद केली आपल्याला अर्धा ते बाबा. एकच गाडी पळते. कोण कुठलं कसं आहे बघा, लक्ष द्या निकाली पंच.
दोन गाड्या बाहेर गेले ते, एक या ठिकाणी एक इकडं, आणि ही गाडी आत्ता धावती या. बकासूर
गट क्रमांक सात चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खानसाहेब प्रसन्न. गाडी जरा होती, गाडी जरा वळली, गाडी माघारी. खानसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुरगाव ही गाडी विचारली. त्या बैलगाडी मालका त्यावर बसणाऱ्या बबलू चाच्याचं हार्दिक अभिनंदन आहे.
एक नंबर गाडी पळाली या ठिकाणी आपण पाहिलं आत्ता.
मोहित शेठ धुमाळ सुरगाव, अर्णव अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गरज वर्तुळ यांचा बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला आदत सिंग नंद्या पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली.
बकासूर आणि नंद्या ही जोडी पळाली.
बबलू चाचानं विजेता बैलगाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र. नंद्या आणि बकासूरची गाडी. सोडा सोडा बुवा. अकरा ते वीस सुटल्या का गाड्या? अकरा ते वीस. आठ सुटतोय. सहा सात आलेले बाहेर न्यावं. आठ मध्ये एकला ना नानाभाऊ प्रसन्न सुवानी वाणी बुधावले शंभू फॅन्स क्लब कुळकजाई. दोन ला हनुमान प्रसन्न साई असतात शेठ बेलारी रायगाव. तीन ला श्रीनाथ साहेब प्रसन्न मांडवे शौर्य पाटोळे मांडवे. चार बाळा प्रसन्न ऋतुजा अमोल डोंबाळे.
तर आज आपण आलेलो आहे पेडगावच्या मैदानामध्ये. आपण गर्दी वगैरे सगळं पाहू शकता. बैल कुठं किती बांधलेत, कसे बांधलेत, सविस्तर सगळं दाखवणार आहे. आता बकासूर गटपास झालेला आहे. थोडक्यात आपण आता त्याची भेट घ्यायला जाणार आहे. तुम्ही पाहत राहा Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
परत नाव घेतलं पण नका, का नाव घेतलं म्हणून कुठल्याही प्रकारची मारहाण करायची नाही, लक्षात घ्या. म्हणून सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? त्या क्षणाला ड्रायव्हरचा क्षणात पणा. गट क्रमांक एक तासात.
आतापर्यंत पेडगावच्या मैदानाला बकासूर याच ठिकाणी वास्तव्य करत असतो. आपण पाहिलेले या थेट आपण जाऊया.
पाण्याची बाटली आणा वीस तरी.
आता पेडगावच्या मैदानामध्ये आल्यानंतर सर्व या ठिकाणी बसले थोडेफार. हे ते पाऊस आल्यामुळे सर्व एका बाजूला हळूहळू निघालेत.